शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवासाठी ताजी महत्त्वाची आनंदाच्या बातम्या घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, काही दिलासादायक बातम्या पण आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय निर्णय घेण्यात आलेले आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर आढावा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तसेच या व्हिडिओला लाईक करा. मी पुढचा व्हिडिओ मांड मांडण्यापूर्वी आपल्या सर्वांचे धन्यवाद पण देतो की जवळपास फेसबुकवर आपले एक लाखाहून अधिक फॉलोअर्ससुद्धा पूर्ण झालेले आहे. तर मला फॉलो करणाऱ्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी अजून फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो पण नक्की करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. मित्र मित्रांनो पटापटा बातम्या सांगतो. पहिली बातमी तुम्हाला ही सांगतो की जी ई पीक पाहणी आहे तर ई पीक पाहणी तीस सप्टेंबरपर्यंत शेवट मुदत होती, परंतु ती आता पुन्हा एकदा वाढवण्यात आलेली आहे आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी ई पीक पाहणी आपण आपल्या पिकाची करू शकता. ही एक महिन्याची वाढ मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी बातमी ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. एक नोव्हेंबरपासून ऊस गाळप हंगाम काढणी त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे, ही एक बातमी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता मान्सूनची पण बातमी अपडेट अशी आहे की मान्सून आता लवकरच टाटा बाय बाय आहे आणि आठ ऑक्टोबरपर्यंत मान्सून राज्यात बहुतांश भागातून परतलेला असू शकतो. आता मित्रांनो राज्यासाठी महत्त्वाची बातमी अशी की ओला दुष्काळ समजून मदतीचे पॅकेज आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे, पाच लाख नागरिकांना आरोग्य किट, पाच लाख विद्यार्थ्यांना शालेय किट, पूरग्रस्तांना गहू तांदूळासह जीवनावश्यक वस्तू ही मोफत मिळणार आहे. आता मित्रांनो त्याच्यामध्ये पहा मुख्यमंत्री काय म्हणाले, राज्यातील अतिवृष्टी अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांनी येत्या आठ दिवसात सर्वसमावेशक मदत जाहीर केली जाईल आणि मदतीची रक्कम दिवाळीच्या आत बँक खात्यात जमा करण्याचा प्रयत्न असेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मंगळवारी दिली. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीवर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांना माहिती दिली. राज्यात सुमारे साठ लाख हेक्टरचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांना यावेळी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहे. येत्या दोन तीन दिवसात नुकसानीची सगळ्या प्रकारची माहिती मिळणार आहे. त्यानुसार मदतीचे सर्वंकष धोरण ठरवू. ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या सवलती देण्यात येतात त्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय राज्य सरकार राज्य सरकारने घेतलेला आहे, असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. मित्रांनो आतापर्यंत जे बावीसशे कोटी जे वाटप किंवा मंजूर झालेले आहे, काहींच्या खात्यात येत आहे पैसे, काहींचे बाकी आहे, तर ते त्याचंही उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की हे ऑगस्टपर्यंतची नुकसान भरपाई आहे. आता याची नुकसान भरपाई येत्या आठवडाभरामध्ये जाहीर होईल आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. चला मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडत असेल, अपडेट आवडत असेल तर जाताना लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.